sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई गोवा महामार्गावर प्रवासी वर्गासाठी पिकअप शेड बांधण्यात आल्या. प्रत्येक गावात एक ते दोन किलोमीटर अंतरावर दोन ते तीन पिकअप शेड बांधण्यात आल्या. यांचा वापर प्रामुख्याने कडक ऊन किंवा पावसापासून बचाव व्हावा म्हणून प्रवासी वर्ग करतो. या शेडमध्ये शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग बसेसने प्रवास करण्यासाठी थांबलेले असतात. या शेड सुस्थितीत असून येथे लाईटचीही व्यवस्था आहे. मात्र सध्या या शेडमध्ये मद्यपी, गर्दुले यांची वसतिस्थाने बनली आहेत. हे मद्यपी या शेडमध्ये झोपून राहिल्याने प्रवाशांना शेडच्या बाहेर उभं राहावे लागते.
समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.